अनंत टी दे रिफ्रेश हमी. आंबोली येथील हिंदू धर्म परिषदेला महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी संबोधित केलं. हिंदू असल्याचा गर्व आपल्याला असला पाहिजे, धर्माभिमान बाळगून कडवटपणे धर्माचं रक्षण केलं पाहिजे, असं मत मंत्री नितेश राणेंनी यावेळी व्यक्त केलंय.
गौरक्षक आपल्यासाठी काम करतात, गौरक्षक आपल्या गायींची सुरक्षा करतात, तसंच आपण प्रत्येक जण गौरक्षक का बोलू शकत नाही ह्याचाही विचार कधी ह्या निमित्ताने आपण करावा. आणि आता तर हिंदुत्ववादी विचाराचं केंद्र सरकार आणि राज्य सरकार आहे. आम्हाला मतदान करून आज हिंदू समाजाने ते हिंदुत्ववादी विचाराचं सरकार हे राज्यामध्ये आणलंय, हे आम्ही अभिमानाने सांगतो. आणि हे सरकार हे हिंदू समाजाच्या संरक्षणासाठी प्राधान्य पद्धतीने काम करेल, हे मी तुम्हाला सरकारचा मंत्री म्हणून तुम्हाला जबाबदारीने या निमित्ताने सांगतो, जबाबदारी सांगतो. शेवटी जो काही उन्माद आपल्या आजूबाजूला सुरू होता तो हिंदू समाजाने फार बारकाईने पाहिला, फार बारकाईने अनुभवला. मी राज्यभर दौरे करत असताना मी असंख्य पीडित कुटुंबियांना भेटलेलो आहे. मग तो लव जिहाद संदर्भात असो, मग त्या भूमी जिहादच्या संदर्भात असो, मग असंख्य वक्फ बोर्डच्या निमित्ताने जमिनी गेलेल्या असो. मी तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी त्या दिवशी मुद्दामून आपल्या कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालयातून आपल्या जिल्ह्यामध्ये वक्फ बोर्डच्या जो काय बोर्ड आहे, जो कायदा आहे, त्याच्या अंतर्गत कुठल्या कुठल्या जमिनीवर त्यांनी ताबा केला त्याची जेव्हा माहिती मागितली, मी तुम्हाला आश्चर्य वाटेल, किमान 50 ते 60% आपल्या सिंधुदुर्गाच्या जमिनीवर महाराज आमच्या त्या वक्फ बोर्डनी ताबा ठोकलेला आहे. त्याच्यामध्ये मोठ्यातले मोठे देवस्थान पण आहेत. ज्या देवांना आपण मानतो, त्यांची पूजा करतो, त्यांच्या समोर नतमस्तक होतो, या सगळ्या काही महत्वाच्या देवस्थानावर पण जोशीजी या वक्फ बोर्डच्या लोकांनी दावा ठोकलेला. आता आपण या दावा ठोकत खरं म्हणलं तर ह्या वक्फ बोर्डची वस्तुस्थिती कधी तुम्ही तरी कोणाकडून समजून घ्या आणि हे किती महत्व ह्या द्यायचं ह्याही गोष्टी तुम्ही लक्षात असलं पाहिजे. जो वक्फ बोर्ड कुठल्याही इस्लामिक राष्ट्रामध्ये नाही, ज्या वक्फ बोर्डला अजून कुठल्या राष्ट्रामध्ये महत्व नाही, फक्त आपल्या भारतामध्येच वक्फ बोर्ड स्थापन केलेला आहे. आणि त्या वक्फ बोर्डला एवढे अधिकार दिले की उद्या तुमच्या जमिनीच्या बाहेर अगर ते बोर्ड लावून जातील तर तुम्ही कुठल्याही कोर्टामध्ये पण जाऊन त्याच्याबद्दलची संरक्षा मागू शकत नाही. एवढे अधिकार अगोदरच्या सरकारने या वक्फ बोर्डला देऊन ठेवलेला आहे.
आणि तुम्ही त्या कोर्टामध्ये जर गेला, चुकून तुमची केस लागलीच, पण मग तुम्हाला अनुभव असा येईल की तुमचा न्यायाधीश पण हे एकाच धर्माचे आहेत, वकील पण एकाच धर्माचे आहेत आणि सगळे आजूबाजूचे अधिकारी पण एकच धर्माचे आहेत आणि तुम्हाला ऐकणारे आणि तुम्हाला समजून घेणारे त्या पूर्ण कोर्टामध्ये एकही व्यक्ती तुम्हाला मिळणार नाही. म्हणूनच जे आता मोदी साहेब जो काही बिल आणतायत, जे काही त्याच्यामध्ये करू पाहतायत, ते आपल्या प्रत्येक भारतीय नागरिकासाठी फार महत्वाचं आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी तुम्ही बारकाईने समजल्या पाहिजे, शिकल्या पाहिजे. रस्ते, पाणी, वीज हा विकास होत राहील, ते काय कुठे थांबणारी प्रक्रिया नाही. पण जो बांधलेला रस्ता असेल, असणारी नळ पाणी योजना असेल, मिळालेली वीज असेल, तुम्ही हिंदू म्हणून जिवंतच राहिलात नाही तर ह्या गोष्टीचा वापर तुम्ही करू शकता का, याबद्दल कुठेतरी विचार करा. आज मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या माता भगिनी आणि आपल्या बहिणींना या धर्मांतर आणि लव जिहादच्या निमित्ताने त्यांचं आयुष्य खराब करण्याचं काम या <clears throat> जिहाद्यांच्या माध्यमातून सुरू आहे. त्यांचा एकच उद्देश आहे की ह्या देशाला इस्लामिक राष्ट्र बनवायचं आणि त्यासाठी जास्तीत जास्त माता भगिनींचा धर्मांतर करून आपला धर्म वाढवायचा, हा एकमेव त्यांच्या लोकांचा उद्दिष्ट आहे. मग या सगळ्या त्यांच्या कट्टरपंथेला, या सगळ्या त्यांच्या कडवटपणेला जोपर्यंत आपण कडवटपणेनेच अगर उत्तर देत नाही, त्याच पद्धतीचा कट्टर होत नाही, तोपर्यंत काय त्या लोकांचा सामना तुम्ही करू शकणार नाही. कारण का ते 24 तास आपल्या धर्माबद्दल विचार करतात आणि आपण 9 ते 5च करतो. 5 वाजता आपण दुकानाचं शटर कसं बंद करतो तसं बंद करायचं आणि विसरून जायचं, मग काय धर्माबद्दल काय बोलू नका. अशी अगर भूमिका अगर आपण सगळे झेंडा लावतात मोकळे होतात, मग काय सगळेच नियम कायदे फक्त हिंदूंसाठी आहेत का? फक्त सगळे नियम फक्त हिंदूंनीच पाळावे का? म्हणून मी नेहमी आपल्याला सांगतो, प्रशासनालाही सांगतो, आपणही सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की जो नियम अन्य धर्माला लागतो तोच नियम हिंदू धर्माला लागेल तर त्या गोष्टी मान्य आहे, नाहीतर हिंदूंसाठी वेगळे नियम आणि अन्य धर्मांसाठी नियमच नाही, अशा गोष्टी आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये चालता कामा नये आणि हे तुम्ही सगळ्यांनी चालून देता कामा नये. ही शपथ खरं म्हणलं तर या धर्म परिषदेच्या निमित्ताने घेतली पाहिजे. आपण या धर्म परिषदेतून निघत असताना आपण आपल्या मनामध्ये हिंदू धर्माबद्दल किती आपण कडवट आहोत हे फक्त शब्दामध्ये आणि कपड्याच्या माध्यमातून दाखवून उपयोग नाही, पण ती कृतीतून पण दाखवण्याची गरज आहे. तुम्ही बघा आजूबाजूला आपल्याला जय श्रीराम म्हणण्याचा कधी कधी विरोध होत चाललेला आहे, पण तुम्ही विचार करा, आपण जय श्रीरामचा विरोध होतो, आपण आपल्या हिंदू, आपण आपल्या भारतामध्ये काही गोष्टी सहन करतो, पण तेच अगर कोणाला आपण अल्लाह अकबर म्हणण्यासाठी अगर रोखलं तर किती लोक त्या निमित्ताने जमा होतील आणि आपल्याला आपल्या शरीराला तिथे त्या पद्धतीने ठेवतील तरी का, आपल्यावर किती हल्ले होतील ह्याचा कधीतरी आपण विचार करायला. म्हणून धर्मासाठी काम करत असताना आपल्यामध्ये कडवटपणा हा असलाच पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण हा प्रवास करायला हवा. असंख्य महत्वाचे आव्हानं आपल्या धर्मासमोर आज आहे. धर्मांतर सारखं मोठं आव्हान ज्याच्यासाठी महाराज आणि सगळे फार मोठ्या प्रमाणामध्ये काम करतात असं कानावर आलं. धर्मांतर हा विषय हा आपल्या देशाला 2047 ला इस्लाम राष्ट्र बनवण्याच्या दृष्टिकोनातून एक फार मोठं षडयंत्र आहे. ज्या देशामध्ये 90% हिंदूंची लोकसंख्या आहे त्या देशामध्ये हिंदूंची लोकसंख्या कमी करायची असेल तर मग धर्मांतर सारखे विषय वापरा, हिंदूंची जनसंख्या कमी करा आणि 2047 ला हा देश इस्लाम राष्ट्र म्हणून घोषित करा. असं हे जे काय ह्यांचे मनसुबे आहेत हे आपण हाणून पाडणं हे हिंदू म्हणून आपलं परम कर्तव्य आहे. तुम्ही कधी बघा, कुठल्याही मुसलमान व्यक्तीला थांबवा, कुठल्याही ख्रिश्चन व्यक्तीला थांबवा आणि त्याला त्याचा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम बघा, तो प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक निर्णयामध्ये, दिवसाच्या प्रत्येक मिनिटामध्ये आपल्या धर्माला प्राधान्य देऊन आपलं आयुष्य जगतो आणि तरच आपल्या आयुष्याचा तो प्रवास करतो. मग हिंदू म्हणून आपण दिवसामध्ये आपण आपल्या धर्माची किती आठवण करतो, प्रत्येक निर्णयामध्ये आपण आपल्या धर्माला किती प्राधान्य देतो, यावर थोडं आपण ह्या धर्म परिषदेच्या निमित्ताने विचार करायला हवा. म्हणजे ते म्हणतात ना, छत्रपती शिवरायांनी जन्माला यावं पण शेजारचा घरी, असं मत आपलं असता कामा नये. धर्म म्हणून आपल्या धर्माची सुरक्षा करण्यासाठी मी हिंदू म्हणून काय भूमिका घेतो हे फार गरजेचं आहे. आणि तसं आपल्या धर्मामध्ये फक्त सहन करायचं असं कुठेही लिहिलं नाही. माहिती देणारे अजून लोक आपल्याला माहिती देतील. आपल्या धर्मामध्ये धर्माच्या रक्षणासाठी शस्त्र उचलण्याची पण मुभा आपल्या धर्मामध्ये आहे आणि ते कधी करायचा निर्णय घ्यायचा हे हिंदू म्हणूनही आपण लोकांनी निर्णय घेतला पाहिजे. शेवटी अगर आपण आपल्या आपल्या धर्माला आपल्याला सुरक्षित ठेवायचं असेल तर साम दाम दंड भेद या सगळ्या पद्धतीचे अगर आपण शस्त्र अगर वापरले, विचार केला तरच आपण आपल्या हिंदू धर्माला सुरक्षित ठेवू शकतो. का हो फक्त एकच धर्म सुरक्षा करण्यासाठी हिंदू धर्मरक्षक हा एकच कशाला हवा? आपल्याला या परिषदेमध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती हा हिंदू धर्म रक्षक म्हणून आपला प्रवास का करू शकत नाही? का समाजामध्ये वावरू शकत नाही? समाजामध्ये हिंदू धर्म म्हणून आपली धाक आणि भीती का निर्माण करू शकत नाही? कोणी आपल्या मंदिराकडे, आपल्या गौमाताकडे कोण वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याचे हात कापले पाहिजे अशी धाक आपण हिंदू धर्म म्हणून किती प्रामाणिक पद्धतीने होत आहे याची माहिती आपल्या समोर मांडलेली आहे. मला अभिमान वाटतो की आमच्या ह्या सिंधुदुर्गाच्या आंबोलीच्या भागामध्ये आपल्या माध्यमातून चालू असलेलं काम आणि हिंदू धर्माला ताकद देणं, हिंदू धर्माचा कवच म्हणून आपण सगळेजण पुढे येणं हे माझ्या हिशोबाने फार महत्वाची बाब आहे. आणि आपण सगळेजण अतिशय ताकदीने या गोष्टी करत असल्यामुळे मला आपल्या सगळ्यांवर सार्थ अभिमान आहे, आवर्जून मी आपल्याला इथे उल्लेख करेन. सगळ्याच गोष्टी आज बोलत असताना हिंदू धर्म म्हणून आपण सगळ्या जणांनी आयुष्य जगत असताना आपल्या धर्माला प्राथमिकता देणं हे फार गरजेचं आहे. दिवसभरामध्ये ज्या ज्या काही कामं आपण करतो, जे काय आपण प्रवास करतो, त्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या धर्माला प्राधान्य देत तो प्रवास करणं हे माझ्या हिशोबाने काळाची गरज आहे. ज्यांच्याबरोबर आपण एकंदरीत दुसऱ्या धर्माकडे अगर आपण पाहिलं, इस्लाम धर्म असेल, ख्रिश्चन धर्म असेल, तुम्ही मला सांगा त्या त्या धर्माचे लोक आपल्या धर्माला किती प्राथमिकता देतात, किती महत्व देतात, याचा थोडा जरा अभ्यास आपण सगळ्या जणांनी करायला हवा. आपण हिंदू म्हणून जगत असताना आपल्या मनामध्ये धर्माबद्दल निश्चित पद्धतीने अभिमान वाटला पाहिजे, मान सन्मान असला पाहिजे, पण त्याचबरोबर त्यात तेवढीच कडवटपणा, कट्टरपणा पण तेवढाच असला पाहिजे, हे आवर्जून मी तुम्हाला सांगेन. नुसतं आपण अंगावर भगवं घातलं तर म्हणजे हिंदू होत नाही, हे आवर्जून आपल्याला इथे उल्लेख करेन. हिंदू होत नाही आवर्जून आपल्याला इथे उल्लेख करेन. पण या हिंदू धर्मासाठी आपण किती टोकावर जाण्यासाठी तयार आहोत, किती अंगावर घेण्यासाठी तयार आहोत, याही गोष्टीची मोजमापन कधीतरी आपण करायला हवं आणि त्या दृष्टिकोनातून आपण आपल्या आयुष्याचा हा प्रवास करायला हवा. शेवटी आपला हा भारत देश हा एक हिंदू राष्ट्र आहे.
कोणी कितीही बोललं, कोणी कितीही आपल्याला प्रश्न विचारला, आपण प्रत्येकाने आपल्या मनामध्ये बांधून टाकलं पाहिजे की माझा हा हिंदू, हा देश हा हिंदू राष्ट्र आहे, हा हिंदूंचा देश आहे आणि म्हणून ह्या देशामध्ये काही करत असताना, कुठलेही निर्णय घेत असताना सर्वात पहिलं हिंदूंची बाजू घेणं हेच आपलं परम कर्तव्य स्वीकारून आपण पुढे गेलो पाहिजे, हे मी तुम्हाला आवर्जून इथे सांगतो. मला काही जण येतात आणि माझ्याकडे सर्व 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 धर्म समभावची <clears throat> एकंदरीत व्याख्या किंवा काही गोष्टी मांडायला सुरुवात करतात. मला सर्व धर्म समभाव हा कधीही इस्लामिक राष्ट्र आणि ख्रिश्चन राष्ट्रामध्ये मांडण्याची कोण हिंमत पण करणार नाही, कारण का त्यांना माहिती आहे की तो विषय मांडला तर तो किती काळ जिवंत राहील हा फार मोठा प्रश्नचिन्ह आहे. पण हे सगळे विश्लेषण, ही सगळी माहिती ही फक्त आपल्या समोरच कसं मांडायचं, आपल्यालाच कसं पटवून द्यायचं का आपला देश बघा किती सेक्युलर आहे, आपला इकडे भाईचारा आहे, आपला इकडे अन्य धर्मांना बरोबर घेऊन आपण ह्या देशामध्ये जगलं पाहिजे. हे जे काय हा जे काय टेप रेकॉर्डर आपल्यासमोर जे चालू असतं ते कुठे ना कुठे ते त्याला बंद करण्याची का गरज आहे. आपण स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे. या देशामध्ये आपल्याला राहायचं असेल, या देशामध्ये आपल्याला वाढायचं असेल तर इथे पहिलं हिंदूंचाच हित बघितलं जाईल आणि मग सगळ्या जणांना मोजलं जाईल. ही आपल्या व्याख्या ठेवून जेव्हा आपण पुढे प्रवास करू, मी तुम्हाला सांगतो हिंदू समाज म्हणून 90% आपले प्रश्न सगळे सुटतील. कारण का काय होतं, आपणच कधी कधी प्रश्नचिन्ह निर्माण करायला सुरू करतो. आता आमच्या बांद्यामध्ये आम्हा लोकांना, आपल्या आमच्या सहकाऱ्यांना भगवा मोठा ध्वज तिथे उभं करायचा होता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.